shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, तुमच्याकडे कार असू द्या, रिक्षा असू द्या किंवा मग ट्रक, टेम्पो अशी कुठलीही गाडी असू द्या, पण तुम्ही तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवर कुठल्या ना कुठल्या तरी देवतेची मूर्ती किंवा प्रतिमा किंवा मग फोटो, स्टिकर काही ना काहीतरी ठेवलंच असेल. पण ज्योतिषशास्त्र असं सांगतं की काही खास देवता आहेत ज्या प्रवास सुरक्षित करतात आणि प्रवास सुरक्षित व्हावा, ती गाडी आपल्याला लाभावी, वाहनाचं सुख मिळावं यासाठी काही खास देवतांच्या मूर्ती गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवणं लाभदायक ठरतं. कोणत्या आहेत त्या देवता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या ज्या लोकांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न आलाय ना की ज्योतिषशास्त्र आणि गाडीचं डॅशबोर्ड काय संबंध आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक उदाहरण सांगते. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या रथाच्या वर बजरंग बलीला विराजमान व्हायला सांगितलं होतं. ते कशासाठी? तर अर्जुनाचा रथ सुरक्षित राहावा म्हणून. आणि बजरंग बलीने सुद्धा अर्जुनाच्या रथावर विराजमान राहून अर्जुनाच्या रथाचे युद्धामध्ये रक्षण केलं आणि त्यामुळे अर्जुन युद्ध लढण्यावर लक्ष केंद्रित करू शकला. त्याच्या रथाचं कुठलंही नुकसान झालं नाही. आपला रथ अर्थात आपली गाडी आणि मग आपली गाडी सुरक्षित राहावी, प्रवास करताना अडीअडचणी येऊ नयेत, सगळ्यात महत्त्वाचं अपघातापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये काही देवता आहेत ज्या देवतांच्या मूर्ती गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवायला सांगण्यात आले. त्या देवता कोणत्या आहेत? त्यामध्ये आहे गणपती बाप्पा, हनुमंत, भगवान महादेव, बालाजी आणि श्री स्वामी समर्थ. या देवतांपैकी कुठल्याही एका देवतेची मूर्ती तुम्ही तुमच्या गाडी किंवा मग गाडीच्या डॅशबोर्डवरती ठेवू शकता. आता त्या प्रत्येक देवतेचं काय कार्य आहे आणि याच देवतांच्या मूर्ती गाडीच्या डॅशबोर्डवर का हव्या ते सुद्धा सांगते. सगळ्यात आधी गणपती बाप्पा, गणेशाला सुखकर्ता आणि विघ्नहर्ता म्हटलं जातं. वाहन घेतलं पण ते लाभलंच नाही तर काय उपयोग, त्यात सतत बिघाड होऊन चालणार नाही, बरोबर? यासाठीच विनायकाला शरण जावं आणि वाहन सुख लाभावं, प्रवासात येणारी विघ्न व्यत्यय दूर व्हावीत अशी प्रार्थना करण्यासाठी तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या डॅशबोर्डवरती ठेवू शकता. दुसरी देवता कोणती तर हनुमंत. जसं मी तुम्हाला अगोदर म्हटली त्याचप्रमाणे महाभारताचं उदाहरण दिलं, हनुमंताला संकटमोचन म्हटलं जातं आणि खुद्द श्रीकृष्णांनीच बजरंगबलीला महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या रथावरती बसा अशी विनंती केली होती आणि अर्जुनाच्या रथाचा जो ध्वज होता त्या ध्वजामध्ये बजरंगबलींनी प्रवेश केला होता आणि त्यामुळेच कितीही आत्मघातकी शस्त्र आलं तरी हनुमंताच्या कवचामुळे अर्जुनाच्या रथाचं नुकसान होऊ शकलं नाही.
याच भावनेने आपणही ही हनुमानाची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरती लावू शकतो आणि हनुमंतांना आपल्या गाडीमध्ये विराजमान व्हावं अशी विनंती करू शकतो. त्यानंतर देवादिदेव महादेव, महादेव ज्यांना आदियोगी म्हटलं जातं, देवादिदेव महादेव हे विश्वाचा संसार सांभाळून कायम शांत चित्त असतात. प्रवासात ती शांतता आपल्याही मनात रुजावी म्हणून शंकराची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवणंसुद्धा लाभदायक ठरतं. बालाजी अर्थात पांडुरंग, अनेक लोक बालाजी किंवा मग विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमासुद्धा आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरती लावतात. हे सगळे विष्णूंचे अवतार आहे. विठू माऊली जशी भक्तांच्या रक्षणासाठी योग्य 28 विटेवरी उभी राहिलेली आहे, तशीच आपल्या प्रवासामध्ये आपल्याही पाठीशी उभी राहावी हीच भावना त्यामागे आहे. त्यानंतर आहेत श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आश्वासक शब्द स्वामींनी प्रत्येक भक्ताला दिले आहेत आणि हेच शब्द प्रवासामध्ये आपलं रक्षण करोत यासाठी सगळी विघ्न दूर करण्यासाठी स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती तुम्ही तुमच्या डॅशबोर्डवरती लावू शकता. डोळ्यांसमोर राहील अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. गुरुकृपा झाली तर सगळीच विघ्न दूर होतात आणि प्रवास तर सुखाचा होतोच होतो. मग तुमच्या गाडीवरती तुम्ही कुठल्या देवतेची मूर्ती लावली आहे, तुमचा अनुभव कसा आहे हे सुद्धा तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वाहतुकीच्या सगळ्या नियमांचे पालन गाडीला चालवताना करा, नाहीतर तुम्ही कुठल्याही देवतेची मूर्ती जरी तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवर लावली पण वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं नाही, कशीही गाडी चालवली, अंधाधुंदी कारभार केला तर ईश्वरसुद्धा क्षमा करत नाही. म्हणून नियमांचं पालन करा आणि ईश्वरावरती श्रद्धा ठेवा, मग भगवंत तुमची रक्षा करणारच करणार. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवरती तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्यासुद्धा नक्की विचारा, त्यांचं निरसन नक्की केलं जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.